कळमनुरी तालुक्यातील वडगाव येथील विठ्ठल गणपतराव मगर यांच्या घरी काल रात्री अज्ञात चोरट्यांनी घरात प्रवेश करून घरातील रोख रक्कम तीन लाख सत्तर हजार रुपये रोख व अठरा तोळे सोने घेऊन चोरटे लंपास झाल्याने मगर यांची एकूण रक्कम सोळा लाख रुपये चोरी गेल्याचे मगर यांनी G T V Maharashtra न्यूजशी बोलताना सांगितले. वडगाव येथील मगर कुटुंब हे रात्री आपापल्या रूममध्ये झोपले असता अज्ञात चोरट्याने समोरील गेटचे कुलूप तोडून घरामध्ये प्रवेश केला. घरातील रूममध्ये मगर कुटुंबीय झोपलेल्या सर्वांच्या रू रूमला बाहेरून दाराची कडी लावून चोरट्यांनी चोरी करण्यास सुरुवात केली. विशेष म्हणजे चोरट्यांना त्याच कपाटात पैसे आणि सोने असल्याची माहिती कशी मिळाली आणि नेमके त्याच कपाटात जाऊन चोरट्यांनी दागिने आणि रोख रक्कम लंपास केली, हा मोठा प्रश्न मगर कुटुंबियांना पडला असल्याचे ते बोलत होते. त्यावरून चोरट्यांना मदत करणारा, घरातील सर्व माहिती पुरवणारा कोणीतरी जवळच चोर असेल असा संशय व्यक्त केला जात आहे. चोरीच्या घटनेची माहिती आखाडा बाळापूर पोलीस स्टेशनला देण्यात आली. त्यानंतर घटनास्थळी उपविभागीय अधिकारी मारुती थोरात, आखाडा बाळापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विष्णुकांत गुट्टे, पोलीस सहाय्यक निरीक्षक संग्राम जाधव, डोंगरकडा पोलीस चौकीचे जमादार नागोराव बाभळे, शिवाजी पवार यांच्यासह स्थानिक गुन्हे शाखेचे सर्व टीम वडगाव येथे दाखल होऊन सविस्तर पंचनामा करण्यात आला. तसेच श्वान पथकास पाचारण करण्यात आले, पण श्वान पथकांनी मगर यांच्या घराच्या पाठीमागून फिरून समोर असलेल्या रस्त्यापर्यंत मार्ग दाखवला आहे. वडगाव येथील सर्वात मोठी चोरी करून चोरट्यांनी आखाडा बाळापूर पोलीस स्टेशनने पोलीस स्टेशनचे नवीन रुजू झालेले पोलीस निरीक्षक विष्णुकांत गुट्टे यांना आव्हान केले आहे. एक ते दोन महिन्यांपासून डोंगरकडा, वडगाव, रेडगाव, डिग्रस, वारंगा फाटा, आखाडा बाळापूर या ठिकाणी चोरीच्या घटनांमध्ये वाढ होत असल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. विठ्ठल मगर यांच्या फिर्यादीवरून आखाडा बाळापूर पोलीस स्टेशनमध्ये अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आल्याचे पोलीस सूत्रांकडून सांगण्यात आले आहे. मुख्य संपादक Govind Deshmukh, G T V Maharashtra news.
अ, माझं नाव सोपान विठ्ठलराव मगर, अ, राहणार वडगाव, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली. अ, काल रात्री आमच्या घरी अ, ठीक अ, दीड ते दोनच्या दरम्यान अ, चोरी झाली. या चोरी दरम्यान अ, रोख रक्कम जवळपास तीन सत्तर ते तीन ऐंशी आणि दागदागिने वगैरे सगळं एक सतरा ते अठरा तोळे अ, सोनं चोरीला गेलं आहे. अ,
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.